जीवनदादाने आपल्यासाठी स्वीट आणलेला आहे.
स्वीट आहे.
मस्तपैकी.
छान. ठीक आहे.
या. श्रीवर्धनचा हा फिश मार्केट, या ठिकाणी मोठमोठी मच्छी आपल्याला पाहायला मिळते. खूप पर्यटकसुद्धा या ठिकाणी भेट देत असतात आणि छान प्रकारे त्यांना मासेसुद्धा मिळतात इथे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही निघालो आहे श्रीवर्धनमध्ये. श्रीवर्धनमध्ये जाण्याचं कारण असं आहे की श्रीवर्धनमधील नामांकित जे यूट्यूबर आहेत, आपला जीवन, ह्या आपला जीवन म्हणजे जीवनदादा, या जीवनदादाने नवीन हॉटेल ओपनिंग केलं आहे. त्या ओपनिंगला त्याने बोलावलं होतं पण जाता आलं नाही. तर आता हॉटेलला भेट द्यायची आहे आणि बीचवर सुद्धा जायचं आहे आपण हॉटेलमध्ये आणि बीचवरती. तर अवकाळी पावसाने सुरुवात केलेली आहे. आम्ही निघालो आणि पाऊस सुरू झालेला आहे. तर आता थोडा वेळ आम्हाला इथे थांबावं लागणार आहे. तर थांबूया थोडा वेळ आणि निघूया मग. पाऊस कमी झाल्यावर निघूया. तोपर्यंत म्हणून पण टेन्शनला आले. पाऊस भरपूर पडतोय आणि सर्व मूड ऑफ झालं आहे. फायनली आम्ही निघालो रिक्षा घेऊन. तर आता आपण जाता जाता भेटू. रियांशी सुद्धा आहे. पाऊस लागतोय, गारवा आहे, त्यामुळे टोपी वगैरे घालून आलेले. पाऊस खूप जोरदार लागतोय आणि पावसाळ्यासारखा पाऊस लागतोय. थंडीच्या टायमामध्ये पाऊस पडतोय. तर आता आपण जसोली गावाजवळ पोचलोय आणि या मार्गाने मुंबईला जातात गाड्या आणि हा समोर रस्ता गेला आहे, हा मार्ग श्रीवर्धनमध्ये गेलेला आहे.
ते मच्छी मार्केट.
श्रीवर्धनचा हा फिश मार्केट, या ठिकाणी मोठमोठी मच्छी आपल्याला पाहायला मिळते. खूप पर्यटकसुद्धा या ठिकाणी भेट देत असतात आणि छान प्रकारे त्यांना मासेसुद्धा मिळतात इथे. ताजे मासे मिळतात इथे. तर आता आम्ही आलोय श्रीवर्धन बीचवरती आणि श्रीवर्धन बीचवरती तुम्ही गर्दी पाहू शकता. पाऊस असल्यामुळे जरा गर्दी थोडी कमी झाली आहे. आणि या साईडला खेकडा स्टॅच्यू आहे, मागे पाहू शकता.
मामा कुठे बघ, मामा हात करते बघ, मामा हात करते.
पाऊस असल्यामुळे सर्व पर्यटक थोडे मूड ऑफ झालेले आहेत आणि अर्धे गेलेत पर्यटक. थोडीफार गर्दी राहिली इथे. तर आता आम्ही इथे आईस्क्रीम घेतोय आणि ड्रायफ्रुट्स आणि राजभोगचा आईस्क्रीम आहे. 20 रुपयाला भेटतो हा समुद्रावर.
रिऊ पण खाते हा आमची. रिऊचा आईस्क्रीम आणि हा रिऊचा तोंड. भरपूर रंगवला आहे. मन लावून खाते. आईस्क्रीम कसा आहे? हा, आईस्क्रीम कसा आहे? कसा लागतोय?
आईस्क्रीम.
रिऊ, आईस्क्रीम कसा लागतोय बोल.
मस्त.
मस्त बोल, छान. कसा आईस्क्रीम आहे सोनू?
आईस्क्रीम कसा लागतो बाबा? छान.
नव्याने ओपन झालेला the lantern family restaurant, या रेस्टॉरंटमध्ये आपण आज पहिल्यांदाच येतोय. तर आपण आता भेटूया जीवनदादाला. चला जाऊया आतमध्ये. आपल्या श्रीवर्धन तालुक्यातील नामांकित गाजलेले यूट्यूबर, ज्यांची घराघरामध्ये चर्चा असते, घराघरामध्ये व्हिडिओ पाहिल्या जातात, ते म्हणजेच आपला जीवन.
नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या या रेस्टॉरंटमध्ये. आणि आपले व्हिडिओज तुम्ही पाहतायच. आपला जीवन चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नसेल केला तर प्रथम सबस्क्राईब करा, कारण का श्रीवर्धनचे हे पारंपरिक सण आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहेत. आणि आपल्या सर्वांच्या सेवेसाठी आम्ही एक नवीन रेस्टॉरंट ओपन केलेलं आहे आणि नितेशजी साखळे हे आपले मित्रच आहेत आणि यांचं सुद्धा चॅनल आहे, Enjoy & Masti हे चॅनल आहे. आणि छान म्हणजे श्रीवर्धनचे सण असो आणि कोकणातले पारंपरिक जे सण तर दाखवतात, पण पारंपरिक रूढी प्रथा ह्या कशा पद्धतीने जपून ठेवलेल्या आहेत आणि गव्हर्नमेंटची जी कामं असतात, सरकारी कामात काही अडथळे येत असतील सर्वसामान्य लोकांना आणि त्याचंसुद्धा मार्गदर्शन ते आपल्या व्हिडिओमार्फत करतात. तुम्ही जरूर Enjoy & Masti चॅनल बघा, यूट्यूब चॅनल आहे त्यांचं आणि तुम्हाला विविध प्रकारचं मार्गदर्शन तर मिळेल, पण खास करून कोकणातल्या रुचकर जे पदार्थ असतात ते कशा पद्धतीने खायला मिळतात आणि कोकणातलं वातावरण कसं असतं ते यांच्या व्हिडिओमार्फत पाहायला मिळतील. सांगायचं म्हणजे आपल्या सेवेसाठी आम्ही एक रेस्टॉरंट इथे समुद्रकिनारी ओपन केलेलं आहे, तिथे आवर्जून या. मी आपल्याला दाखवते आपलं हे रेस्टॉरंट कशा पद्धतीने आपण हे केलेलं आहे ते. या ठिकाणी सिटिंग अरेंजमेंट आहे, किचन वेगळं आहे. चला तर आपण बघूया आपलं हे restaurant the family lantern restaurant कशा पद्धतीचं आहे आणि जरूर एकदा तुम्ही सुद्धा आवर्जून आपल्या या रेस्टॉरंटला भेट द्या. सर्वांचं स्वागत आहे the lantern family रेस्टॉरंटमध्ये. आई माऊली सोमजाई देवीच्या आणि भाऊ भैरवनाथ आणि आपली सगळी कुसमादेवी असो, आपल्या श्रीवर्धनची ग्रामदेवता यांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने आपलं हे फॅमिली रेस्टॉरंट आता सर्वांसाठी ओपन झालेलं आहे. जवळजवळ सातवा दिवस आहे आणि छान असा रिस्पॉन्स आणि छान असं आशीर्वाद तुमच्या या कृपेमुळे मिळत आहेतच. आणि आमचं हे फॅमिली रेस्टॉरंट आपल्याला पाहायला मिळतं. इथे सिटिंग अरेंजमेंट आहे 50 टेबलांची. ही सिटिंग अरेंजमेंट आपल्याला पाहायला मिळते. अगदी श्रीवर्धनच्या बीच रोडला असलेलं, बीचपासून इथे तुम्ही पाहाल तर समुद्रावर जायला तुम्हाला 2 ते 3 मिनिटं लागतात.
विविध पर्यटक आपल्या श्रीवर्धनला भेट देत असतात आणि आपले श्रीवर्धनकर सुद्धा आपल्या या रेस्टॉरंटमध्ये येतच आहेत. आणि आपलं हे रेस्टॉरंट सकाळी 11 वाजता खुलं होतं, ते रात्री 11 नंतर बंद होतं. आणि आमच्या रेस्टॉरंटची खासियत आहे ती म्हणजे लँटन केप्सा इथे तुम्हाला मिळतो. लँटन केप्सा आणि लँटन श्याम सवेरा इकडे आपल्याला बोर्डवर सुद्धा दिसेल. लँटन श्याम सवेरा हा आमचा स्पेशल डिश आहे आणि विविध डिशेस इथे तुम्हाला मिळतात. तंदुरी आहे, शोरमा आहे, विविध प्रकारच्या तंदुरी सुद्धा तुम्हाला खायला मिळतील. शोरमा आणि इंडियन डिशेस सुद्धा तुम्हाला आपल्या या रेस्टॉरंटमध्ये खायला मिळतील. ही सिटिंग अरेंजमेंट तुम्हाला पाहायला मिळते बघा. आणि आपलं किचन सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. या साईडला आपलं ओपन किचन आहे. इकडे मी आपल्याला घेऊन आलोय ते म्हणजे आमच्या किचनमध्ये. ओपन किचन, चायनीजच्या सगळ्या डिशेस तुम्हाला या ठिकाणी खायला मिळणार आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या चायनीज, तंदुरी आणि केप्सा आणि तुम्हाला सांगायचं म्हटल्यानंतर शोरमा, छान असा शोरमा सुद्धा आपल्या या रेस्टॉरंटमध्ये मिळतं. आणि इकडे आहे ते इंडियन डिशेस तुम्हाला मिळतील. लँटनचा केप्सा, लँटन श्याम सवेरा अशा विविध डिशेस तुम्हाला खायला मिळतात. तुपानी आणि अंगारा सुद्धा छान अशा डिशेस आहेत आपल्याला. अशा विविध प्रकारच्या डिशेस आहेत. एकदा तुम्ही व्हिजिट करा. आपल्या या श्रीवर्धनमध्ये आलात तर भैरवनाथ पाखाडीतलं जे बीच रोड आहे या ठिकाणीच आपलं श्रीवर्धन हायस्कूलचं जे ग्राउंड आहे याच्या समोरच आपलं हे the lantern family restaurant आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि छान असा हा नजारा तुम्हाला पाहायला मिळतोय बघा. ही लाइटिंग सुद्धा पाहायला मिळते. संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळचा हा नजारा तुम्हाला पाहायला मिळतो आता.
तर आत्ताच आपल्यासोबत जीवनदादा आहेत, त्यांच्या रेस्टॉरंटला आपण भेट दिले आणि खूप समाधान वाटलं हे ऐकून. दिवाळी दिवशी यांचा ओपनिंग होता, पण आपल्याला काही प्रॉब्लेम्स असल्यामुळे येता आला नाही. तर वेळात वेळ काढून आपण इथे आलेलो आहोत फॅमिलीसोबत. मी आता जीवनदादासोबत भेटलो आहे. जीवनदादा आपल्यासाठी काहीतरी गिफ्ट घेऊन आलेले आहेत तोंड गोड करण्यासाठी.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
दिवाळीच्या शुभेच्छा आणि स्वागत आहे तुमचं आपल्या फॅमिली रेस्टॉरंटमध्ये. तुमची फॅमिली आली, छान वाटलं आम्हाला. चला तर आपण आता तोंड गोड करूया आपलं.
जीवनदादाने आपल्यासाठी स्वीट आणलेला आहे.
स्वीट आहे.
मस्तपैकी.
छान. ठीक आहे.
या.
ठीक आहे. तुला वेगळं आयटम छान आहे. काय?
जीवनदादाने आपला तोंड गोड केलेलं आहे. नक्कीच तुम्हाला सुद्धा वेगवेगळ्या रुचकर पदार्थांची चव घ्यायची असेल तर नक्कीच आपल्या the lantern restaurant, Shrivardhan बीचला लगत असलेल्या फॅमिली रेस्टॉरंटला भेट द्या आवर्जून. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.